पोरगी रडते आई रडते आणि बापाही रडतो नवरदेव रडतो कधी नवरदेव कधी रडत नाही तो भाड्यात उलटा ताईट उभा राहतो नवरी नवरदेवाच्या घरी नवरी नवरदेवाच्या घरी जाता रडत नाही मग त्या पोरीचा भाव विचारतो तिला ताकद दिली मम्मी रडली पप्पाय रडले आणि तुही रडली पण ताजी काका रडली नाही ती पोरगी असती ती काय म्हणती माहिती का पप्पा मी फक्त आजच्या दिवस राहणार आहे तो आयुष्यभर भुकणार आहे त्याला माझे अनुद्या दुसरं वाक्य पाहिलं म्हणलं तुम्ही तुमच्या भावाची मुलगी तुम्हाला सून केली आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून आधार तुम्हाला झाला काय जिनं भावाची भावाचे करेल तिला विचार ते, ना कस काय ती तीरा भक्त म्हणा ना तो डाकट्याच लगीन करते का नाही तो तसा राहिला रा तरी चालल पण येणार का पहिली ना जेवढी तर दुसरी काय करेल उत्तर ऐका आता आता महिला म्हणलं एक वाक्य ऐकायचं ऐकाल महाराज म्हणून नाही पाया पडतो तुमच्या आज तुम्हाला जास्त बोलणार आहे ना आज जागतिक दे नाही महाराज म्हणून नाही पण तुमचा मुलगा म्हणून एक वाक्य ऐका तुम्ही परमार्थ करा नका करू हा त्याचा प्रयत्न आहे फक्त तुमचा मुलगा म्हणून एक पायाला हात लावून तुमचं एक वाक्य सांगतो आजच्या दिवशी आयुष्यभर तुम्ही कशा वागा फक्त ईश्वरासारख्या सासू सासऱ्यांना घरात मरेपर्यंत माणसासारखी वागणूक द्या बस मी म्हणणार नाही ना मी तुमच्या मुलासारखा आहे मी कसं म्हणेल तुम्ही त्यांची लई ठेप ठेवा नाही मी म्हणणार नाही तुम्ही त्यांना चांगलं दूध द्या मी म्हणेल तुमच्या मुलाचं उरलेलं दूध त्यांना द्या ते स्वप्नात तिथं तांब्यावर पाणी ठेवा मागतील तेव्हा अर्धी भाकर द्या पण ते जर सुकानं गेले तर काशीचा विश्वेश्वर सुद्धा तुमच्या घरात येईल भाषा नाही माऊलीची भाषा आहे तुम्ही देवा तेव्हा परस्पर घडील शेती पावाल तेवढं ऐका माझ काय नाही हो किती कमवलं तरी जायचं कुत्र सांभाळायला जेवढा खर्च येतो तेवढा आईबाप सांभाळायला येत नाही कुत्र्याला निवारा लागतो दोन वाट्या लागतात पण आता कुत्रे भाकरी खात नाहीत स्टँडर्ड झाले कुत्रे कुत्रे स्टँडर्ड झाले भाकर खात त्याला फिरवायला माणूस लागतो त्याला बरमुड लागते त्याच्या हातात दाडक लागतं पण एक वाक्य लिहून घ्या कुत्रेला तुम्ही किती सांभाळा ते चावल्याशिवाय राहणार नाही आई बापाला किती त्रास द्या आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार जर ऐकलं महिला मंडळ एक जागतिक दिन सासू सासऱ्यांची सेवा दोन झाशीची राणी होऊ नका आईल्याबाई होळकर होऊ नका पण दर्जेदार जगल्याशिवाय राहू नका आणि तीन स्वतःची मुलगी दर्जेदार बनवा आपली महिला मंडळ तुमचे इतके स्टार चांगलेत काय तुमच्यावर देवानं कृपा केली या दहा वर्षात नाही तर दहा वर्षापूर्वी ती स्त्री चूल मूल फ्लॅट सफाई घर सफाईतच होती आजची मुलगी राष्ट्रपती आहे आजची मुलगी आमदार आहे आजची मुलगी खासदार आहे आजची मुलगी एस पी आहे आजची मुलगी आमदार आहे आजची मुलगी महापौर आहे आजची मुलगी पायलट आहे आता याच्यापेक्षा पोरगींमध्ये गुण असे दोन टक्के मार्क पडली तर रडती पोरगी सहा विषय राहिले तरी असत असं झालं असं त्याला इजा का जिच्यावर जळत होतो तिच्याच वर्गात राहिलो बस असं झालं फक्त एक करा मुलींसाठी सांगतो जागतिक महिला देणारा पहिला मुद्दा संपवतो कशा जगा आणि उत्तुंग भरारी घ्या घ्यायलाच कबड्डी चॅम्पियन मुली कराटे चॅम्पियन मुलगी आता फक्त एकच करा तुमच्या पायाला हात लावतो आपला बाप गरीब आहे मान्य आहे त्याचा शर्ट फाटलाय फाटू द्या बडिअर म्हणालाय दे, मडू द्या त्याची दाढी वाढली वाढू द्या पण आपला बाप जर कॉलनीतून चालला ना तर फक्त फाटक्या कपड्यात सुद्धा तो वर मान करून चालला पाहिजे बस हा त्याची मान कधी खाली नाही झाली पाहिजे बस आणि त्याची मान एकदा जर खाली झाली तुम्ही नोटांमध्ये झोपा समाधानानं झोपू शकत नाही आता एक वाक्य सांग मुलीनं जर आई वडिलांना धोका दिला तर समाज विसरू शकतो पण तुमचं मन विसरू शकत नाही हि यांना मोबाईलचा स्पर्श होऊन देत नका जाऊ यांच्यावर जरा कंट्रोल करा हा या वर्षाची गाजलेली मोबाईल मधली सगळ्यात भारी गेम कोणती पबजी करेक्ट या वर्षाचा गाजलेला सगळ्यात भारी सलमान खानचा सिनेमा टायगर जोन जिंदा आहे करे जोरा सांगा या दोन वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट त्याच्यातलं सगळ्यात फोकसच गाणं झिंगाट करे या दोन चार महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं बाई सुनो तुझं माझ्यावर मला आमदार झाल्यासारखं भास देशाचा विकास <laughs> देशाचा विकास करायचा असेल तर असे रत्न घरात तयार झाले पाहिजे पुढचा प्रश्न बरोबर नाही एकदम जोरात घाबरायचं नाही घाबरायचं नाही आठवीच्या बोराला मोबाईल आहे बरोबर आहे जोरात बोला आहे जोरात बोला आहे की नाही आवाज कमी येतो आहे की नाही त्याला गरज आहे का मोबाईलची मग त्याचा बाप ना की का पोरगा बाप आपल्या घरात एकच आलाय का आपला पुढचा प्रश्न पोर मुलगी मोबाईल वर बोलते बरोबर आहे माई मूर्ख आहे का भुर्गी आई मग आपल्या घरात दोनच माणसं हालकटेल आई आणि आता सुट्ट्या लागणार आहेत पंधरा एक दिवसात हे तीन महिने पोरं मोकळे आहेत मोबाईलच्या सिम मेमरी कारणामध्ये हरिपाठ भरून घ्या हनुमान चालिसा भरून घ्या हनुमान कवच भरून घ्या सकाळी चहा पर चहा करताना गॅसच्या वाट्यावर मोबाईल ठेवून द्या आणि त्याला हनुमान चालिसा लावून द्या चहा पिताना सकाळी आंघोळ करताना हरिपाठ आणि हनुमान चालिसा कानावर पडू द्या